सर्वोच्च न्यायालयात काल जे घडले त्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडले. एका क्षणी कोर्टरूममध्ये अचानक तणाव इतका वाढला की देशाचे सरन्यायाधीश CJI Suryakant यांना थेट हस्तक्षेप करावा लागला. निवडणूक आयोगाच्या SIR म्हणजेच मतदार यादी पुनरावृत्ती प्रक्रियेवर ही सुनावणी सुरू आहे. या प्रक्रियेच्या वैधतेवर आणि आयोगाच्या अधिकारांवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. काय होते ते प्रकरण, वकिलांनी काय युक्तिवाद केले आणि सरन्यायाधीशांना इतका कठोर पवित्रा का घ्यावा लागला, जाणून घेऊया कालच्या सुनावणीची संपूर्ण इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी समीक्षा गोळे, प्रबुद्ध भारतमध्ये आपले स्वागत आहे. याचिकाकर्त्यांच्या वतीने ज्येष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी आयोगाच्या निर्णयावर जोरदार हल्ला चढवला. सिंघवी यांचा युक्तिवाद: आयोगाने जलद शहरीकरण आणि वारंवार स्थलांतर ही जी कारणे दिली ती अस्पष्ट आणि अस्थिर आहेत. शहरीकरण ही काही आजची गोष्ट नाही, ती अनेक दशकांपासून चाललेली नैसर्गिक प्रक्रिया आहे. नियमानुसार एखाद्या मतदारसंघात विशेष सुधारणा करायची असेल तर त्या विशिष्ट मतदारसंघासाठी ठोस आणि वैयक्तिक कारण देणे बंधनकारक आहे. मात्र आयोगाने एकाच वेळी अनेक राज्यातील सर्व मतदारसंघांसाठी समान कारणे देऊन ही मोहीम राबवली आहे, जे कायद्याचे स्पष्ट उल्लंघन आहे, असे सिंघवी यांनी स्पष्ट केले. त्यानंतर ज्येष्ठ वकील प्रशांत भूषण यांनी बाजू मांडली आणि कोर्टातील वातावरण बदलण्यास सुरुवात झाली. प्रशांत भूषण यांचा युक्तिवाद: ही प्रक्रिया अभूतपूर्व आहे. ही फक्त विशेष सुधारणा नसून पूर्णपणे शून्यातून मतदार यादी नव्याने तयार करण्याची मोहीम आहे. त्यांनी प्रक्रियेतील घाईवर प्रश्नचिन्ह उभे केले. ग्राउंड लेव्हलवर काम करणाऱ्या BLO कर्मचाऱ्यांवर प्रचंड दबाव आहे. काही माध्यमातील वृत्तांचा अहवाल देत त्यांनी 30 BLOंनी जीवन संपवल्याचा धक्कादायक उल्लेख केला. एवढेच नव्हे तर SIR प्रक्रिया झाल्यानंतरही 5 लाखांहून अधिक डुप्लिकेट नावे यादीत कायम असल्याच्या बातम्या त्यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणल्या. आणि नेमके याच वेळी प्रशांत भूषण यांनी निवडणूक आयोगावर निरंकुशपणे आणि हुकुमशाही पद्धतीने वागत असल्याचा थेट आरोप केला. हा आरोप ऐकताच सरन्यायाधीशांनी तात्काळ हस्तक्षेप केला. CJI Suryakant यांनी प्रशांत भूषण यांना स्पष्ट शब्दात बजावले, तुम्ही युक्तिवादाच्या पलीकडे जाऊन स्पष्ट विधाने करत आहात. कृपया स्वतःला केवळ युक्तिवादापुरते मर्यादित ठेवा. CJIचे हे कठोर शब्द ऐकून कोर्टरूममध्ये शांतता पसरली आणि वकीलही थबकले.
खंडपीठाने आयोगाच्या अधिकारांच्या व्याख्येवरही प्रश्न उपस्थित केले. दुसऱ्या बाजूने आयोगाचे वकील अश्विनी उपाध्याय यांना पश्चिम बंगालमध्ये अधिकारांवर झालेल्या हल्ल्याचा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र कोर्टाने तो मुद्दा निकाली काढला. ही अत्यंत महत्त्वाची सुनावणी खंडपीठाने गुरुवार ४ डिसेंबरपर्यंत तहकूब केली आहे. प्रशांत भूषण यांना त्यांचे उरलेले युक्तिवाद पूर्ण करण्यास सांगण्यात आले आहे, कारण ही लढाई केवळ वकिलांची नसून देशातील प्रत्येक नागरिकांच्या मतदार यादीतील नोंदीच्या वैधतेची आहे. संपूर्ण देशाचे लक्ष आता या सुनावणीच्या अंतिम निर्णयाकडे लागले आहे. या प्रकरणाचे पुढील अपडेट्स आणि सुप्रीम कोर्टातील प्रत्येक इनसाइड स्टोरी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.